जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मोसम कृषी खाजगी मार्केट नळकेस रोड कुपखेडा. नळकेस रोड कुपखेडा येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या लिलावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर सुरू करूया मोसम कृषी खाजगी मार्केट नळकेस रोड कुपखेडा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. येथील लिलाव हे मोकळ्या कांद्याचे लिलाव असतात. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव नळकेस रोड.
अडतीस एक्केचाळीस अडतीस पच्चीस रुपये पच्चीस रुपये पच्चीस पन्नास रुपये पन्नास एक पन्नास पंचावन्न रुपये पंचावन्न साठ पैसष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी पंच्याऐंशी चार हजार रुपये चार हजार चार हजार रुपये चार हजार एक चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार तीन दत्तू काका.
चार हजार रुपया.
चार हजार
चलो चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार एक चार हजार पाच रुपये पाच पचास रुपये पचास पचास पंचावन्न साठ पैसष्ट पंच्याण्णव रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस पाच रुपये पाच एक पाच दोन एक्केचाळीस दस रुपये दस पंधरा रुपये वीस रुपये वीस पच्चीस पच्चीस तीस रुपये तीस एक तीस दोन तीस रुपये तीन समर्थ.
पचास पंच्याहत्तर पंच्याण्णव एक्केचाळीस पाच पंधरा आवी चार हजार पन्नास
चलो चार हजार पचास रुपये चार हजार पचास साठ रुपये साठ एक साठ पैसष्ट पैसष्ट ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव एक्केचाळीस रुपये पंधरा रुपया पंधरा एक पंधरा दोन पंधरा रुपये तीन गणपती.
बासष्ट पंच्याण्णव पंधरा
चलो बोलो पच्चीस रुपया पच्चीस रुपया पच्चीस रुपया पच्चीस पचास रुपया पच्चीस पचास पचास एक पचास पंचावन्न रुपया पंचावन्न साठ छब्बीस सौ छब्बीस पाच रुपये छब्बीस सौ पाच पाच दस दस पंधरा रुपये पंधरा एक पंधरा वीस रुपये वीस एक वीस दोन वीस पच्चीस रुपये पच्चीस तीस रुपया पस्तीस रुपये चाळीस रुपये सत्तावीस सौ पन्नास रुपये पन्नास एक पन्नास दोन पन्नास पंचावन्न पंचावन्न एक पंचावन्न साठ रुपये साठ एक साठ बासष्ट ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी सव्वीस ऐंशी
सत्तावीस सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी रुपये ऐंशी एक ऐंशी दोन
सव्वीसशे ऐंशी नंतर सत्तावीसशे.
सत्तावीस रुपये सत्तावीस सौ पाच रुपये पाच एक पाच दस रुपया दस पंधरा पंधरा एक पंधरा दोन पंधरा वीस रुपये वीस एक वीस दोन वीस रुपया तीन हर्षल.
चार हजार एक्केचाळीस पंधरा पच्चीस पस्तीस.
चलो बोलो चार हजार रुपये चार हजार पचास रुपये एक्केचाळीस सौ पंधरा एक्केचाळीस पंधरा वीस रुपये वीस पच्चीस रुपये पच्चीस तीस रुपये तीस पस्तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये चाळीस चाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस दोन जागावर पन्नास रुपये पन्नास एक पन्नास दोन पन्नास रुपये तीन समर्थ. चलो बोलो चार हजार रुपये चार हजार रुपये पन्नास रुपये पन्नास एक बेचाळीस रुपये बेचाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस पन्नास रुपये पन्नास पंचावन्न रुपये पंचावन्न साठ रुपये साठ पैसष्ट रुपये पैसष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी एक पंच्याऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव एक्केचाळीस पंच्याण्णव एक पंच बेचाळीस रुपये बेचाळीस तीन समर्थ.